आपण बघतोय बिग बॉस फेम आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सूरज चव्हाणची त्याच्या लग्न मंडपामध्ये स्टेजवर आता एंट्री झालेली आहे आणि पुढच्या काही वेळात या ठिकाणी मंगलाष्टका होणार आहेत आणि सूरज चव्हाणचा लग्न सोहळा जो आहे तो खरं तर पार पडणार आहे.
या ठिकाणी प्राथमिकरित्या प्राथमिकरित्या स्वागत करण्याची विनंती मी करतो.
आपण बघतोय गेल्या महिनाभरापासून सगळ्याच चाहत्यांना सूरज चव्हाणच्या लग्नाची प्रतीक्षा होती.
हॅलो, ठेकेदार मॅडम यांना मी विनंती करतो की या ठिकाणी प्राथमिकरित्या सर्वांचं स्वागत करतील.
प्रत्येक जण या सोहळ्याची वाट पाहताना आपल्याला दिसत होता आणि त्यानंतर आत्ताची ही सगळी चित्र जी आहेत ती आपण बघतोय, ही दृश्य आपण बघतोय.
प्राथमिकरित्या त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतील.
या ठिकाणी गेल्या खरं तर हे लग्न जे आहे ते सव्वा सहा वाजता लागणं अपेक्षित होतं, मात्र इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळेच चाहते आलेले आहेत, नातेवाईक आलेले आहेत.
हॅलो, सगळ्यांना विनंती, प्लीज प्लीज सहकार्य करा.
चाहते मंडळी, आपका हॅलो, सूरजच्या लग्नाला आलेले सर्व चाहते मंडळी, आप्त इष्ट, गणगोत्र, मित्र, ज्ञानवंत, कलावंत, गुणवंत सर्वांचं आमच्या कलाकारांच्या वतीने सहर्ष स्वागत. आपण सर्वजण मिळून या कलाकाराचं लग्न संपन्न करतो आहोत. आमची विनंती असेल की हे लग्न व्यवस्थित पार आपण सर्वांनी मिळून पार. जर माझं तुम्हाला आवडलं असेल तर सर्वांच्या जोरदार टाळ्या पाहिजेत. माझा आवाज येतोय? हा, आम्ही देखील जसं तुम्ही आलात तसंच आम्ही त्याच्या प्रेमापोटी आलो आहोत. तुम्ही आणि आम्ही सेम आहोत. आमच्या सर्वांसोबत तुम्हाला फोटो काढायला मिळतील, सेल्फी घ्यायला मिळतील, जेवण एकत्र करू, पण तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे. हे लग्न व्यवस्थित संपन्न होऊ द्या. एका गरीबाचं लग्न आपण करतोय, जो मनाने खूप श्रीमंत आहे, की ज्यांच्या लग्नासाठी आपली एवढी मोठी गर्दी आहे आणि आम्ही देखील त्याच्या प्रेमापोटी आलो आहोत. तर माझी विनंती असेल की सहकार्य करा. धन्यवाद.
Hello hello. नमनसे एकदंता एकपणे तुझी आता, एकी धावीसी अनेकता परी एकात्मता न कोणे. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रगट केली, असे ज्ञानी यांचे राजे, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज व स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच पाहिलं व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पुण्यभूमीमध्ये आता आपण अतिशय आनंदाने आपल्या सर्वांचा लाडका, MAHARASHTRA चा लाडका बिग बॉस विनर सूरज आणि संजना यांच्या शुभविवाह प्रसंगी आनंदाने उपस्थित आहोत. आनंद आनंद एक उत्कट ईश्वरीय वरदान, आसमंत प्रफुल्लित करणारी एक सुंदर संवेदना, मन मोराच्या पिसाऱ्यातून गमलेल्या घनश्यामाची अनुभूती, प्रत्येकाच्या जीवनात वाहणारा स्नेह झरा, पण त्याचा करावा लागतो सोहळा. तो सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. असं म्हटलं जातं की प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन तत्व, तो वैभव ज्याच्याजवळ असतं तो खरा श्रीमंत असतो. दिव्याने दिवा लावला की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते, फुलाला फुल जोडलं की फुलांची एक फुलमाळ तयार होते, तसं माणसाने माणूस जोडला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. सूरजने जे माणुसकीचं नातं तयार केलेलं आहे त्याचं दर्शन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमधून नक्कीच घडत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने या वधूवरांचा अर्थात सूरजचा आणि संजनाचा सुखी संसार पाहून त्यांच्या कुटुंबियांना आणि संसार मंगल झाला निर्माण ही अनुभूती यावी. आपल्या सर्वांच्या वतीने सूरजला आणि संजनाला शुभेच्छा देताना एवढंच म्हणेल की जे जे तुम्हाला हवं ते ते तुम्हाला मिळो, भाग्यवंत शब्दाचा अर्थ तुमच्याकडे जाऊन मिळो. रामकृष्ण हरी. बोल शिवराय गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. आता आपण मंगलाष्टकांना सुरुवात करूया. आम्ही सगळ्या बाजूला होतो म्हणजे तुम्हाला सूरज आणि संजनाला पाहता येईल.
स्टेजच्या इथली जरा गर्दी कमी करा, आम्ही पण बाजूला होतो. म्हणजे
चालू करा काका.
हॅलो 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 हॅलो, सर्वांनी थोडंसं मागे सरका. हरि ओम गणानां वा गणपतिगुं हवामहे, व्यानां वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां वा निधिपतिगुं हवामहे. वसो नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवे शुक्र बृहस्पती पंचरत्नानि स्मरेत्यं वेदवाणी प्रवर्तते.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गजनायकं गजमुखं मोरेश्वरं
आपण बघतोय बिग बॉस फेम सूरज चव्हाणच्या लग्नाचा हा सोहळा जो आहे तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. मंगलाष्टका सुरू आहेत, विधी पार पडलेले आहेत.
सिद्धिदं बल्लाळो विनायकमहं चिंतामणि सेवं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं रामो रावणगाव संचितो गणपते
केवळ मंगलाष्टका होणार आहेत आता. मंगलाष्टका झाल्याच्या नंतर हा संपूर्ण विवाह सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. याच विवाह सोहळ्यामधली ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून. सूरज आणि संजना यांच्या लग्न सोहळ्याची ओढ जी आहे ती खरं तर गेल्या वर्षभरापासून सगळ्यांना लागलेली होती, कारण त्याने एक दोन वेळा डिक्लेअर केलेलं होतं की तो लग्न करणार आहे.
मंगल शुभमंगल सावधान
मात्र हे लग्न कुणाशी होणार आहे हे माहित नव्हतं. अर्थात या सगळ्याच्या नंतर महिना दीड महिनापूर्वी त्याने संजना जी आहे त्याची होणारी पत्नी हिचा फेस रिव्हील केलेला होता आणि त्या तेव्हापासून खरं तर सूरज आणि संजनाच्या लग्नाची प्रतीक्षा त्याचा प्रत्येक चाहता करताना पाहायला मिळत होता.
मंगल यमुना
MAHARASHTRAतले अनेक चाहते करत होते आणि त्याच पद्धतीने आता आपण बघतोय की या ठिकाणी इथे सूरज चव्हाणच्या मंगलाष्टका सुरू आहेत आणि पुढच्या काही वेळात हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेश तनया
सासवड जेजुरी रोडवरती असलेल्या या मंगल कार्यालयामध्ये खरं तर हा सोहळा आज सकाळपासून सुरू झाला.
कर्मण्वती ज्येष्ठा पुत्र
आज सकाळी या ठिकाणी हळदी झाल्यात, त्यानंतर साखरपुडा झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण बघतोय मंगलाष्टका सुरू आहेत. विधी ऑलरेडी पार पडलेले आहेत.
महासु नदी माता त्याला कुंडली पूर्ण समुख सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान.
अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी दोघेही वधू आणि वर एकमेकांना हार घालतील आणि त्याच्यानंतर हा लग्न सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे.
शुभमंगल सावधान राजा भीमक रुक्मिणी नयनी देखो निचिंता करी हे कन्या सगुणावराज मोरा कौना देजे आता ये तुझा नवरा त्याचे समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्याची पुतणे सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. रामो राजमणि सदा विजयते रामं रक्षं भजे रामेणाभिहता निशाचरतमो रामाय तस्मै नमः. रामाय परायणं भरतं राम सदा सोऽस्म्यहं रामे चित्तले सदा भवतु मे. सूर्य मंगलं शुभमंगल सावधान.
लग्न घटी समीप नवरा मधुपर्क पियूष करा अंतर पाटा ते धना कृष्ण कृष्ण मधुरराग करणे दोघे करावी उभी स्वातंत्री बहुगल्बलान करणे कुर्यात् सदा मंगल शुभलग्न सावधान तदेव.
वाजवा रे वाजवा, वाजवा रे वाजवा. बाजूला सरा, पाय काढून घ्या. कृपया सर्वांना पायाचे आहे नवरी नवरदेवाला हात काढू द्या, पुष्प देऊ द्या, पुष्प देऊ द्या, फोटो काढून घ्या. नवरी नवरदेवाचा फोटो काढून घ्या. हात घालताना फोटोग्राफरला नम्र विनंती आहे, कृपया सर्वांनी थोडं मागे थांबा.
आपण बघतोय बिग बॉस फेम सूरज चव्हाण आणि संजनाचा लग्न सोहळा जो आहे तो आता पार पडलेला आहे. गेल्या महिनाभरापासून प्रचंड हाईप होती या लग्न सोहळ्याची आणि आता ह्याच लग्न सोहळा जो आहे तो पूर्ण झाला आहे. गेल्या काही वेळापासून विधी चालू झालेले होते. या विधींच्या नंतर आता आपण बघतोय की विधी झाल्याच्या नंतर मंगलाष्टका झालेल्या आहेत. वधूवराने एकमेकांना हार सुद्धा घालून झालेत आणि फायनली हे लग्न जे आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. आपण बघतोय सूरज चव्हाणला पाहण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, या लग्नाचे सगळेच व्हिडिओ काढण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. सेलिब्रिटीज आहेत, विविध राजकीय नेते आहेत, व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत होते आणि त्या सगळ्याच्या नंतरच फायनली सूरज चव्हाणचं लग्न या ठिकाणी संपन्न झालंय.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.